श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी कुठे आले आहे तुम्हाला म्हटलं होतं मी जाणार आहे बाहेर. तर पाहू शकता आम्ही आलो फायनली बाहेर व्हिडिओ शूटला, पण इकडे खूप ऊन लागत आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहोत खाली तिकडच्या साईडला. पाहत आहात ना, त्या साईडला जाणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते. पर्स आहे पिल्लू पुढे. आम्ही चाललो आणखीन रिटर्न, कारण इथे खूप ऊन लागत आहे आणि व्हिडिओ शूट पण छान होत नाहीये उन्हामुळे. त्याच्यासाठी आम्ही चाललो रिटर्न.
तिकडे जायचं का तिथं? हा.
तिकडे काय पाहू शकता, गाड्या खूप येत आहेत दर्शनासाठी. आम्ही आलो आहोत भंडारी डोंगर इथे. छान वातावरण आहे, एवढं प्रसन्न वाटते.
इथे थांबायचं.
हम्म? ठीक आहे, थांबूया इथेच. आता आम्ही आलो ह्या ठिकाणी. <laughs> चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, दाखवते तुम्हाला काय झालं ते. ओके, श्री स्वामी समर्थ.